मुलांनो, या ठिकाणी बघा, आपण आपला आठवा जो पाठ आहे, आपलीअस्थिसंस्था व त्वचा याविषयी आपण त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे, बरोबर आहे? तर आता या ठिकाणी आपली मानवी अस्थिसंस्था आहे, ही मानवी अस्थिसंस्था दोन भागामध्ये त्या ठिकाणी काय केलेली आहे? विभागलेली आहे. त्याचं वर्गीकरण दोन भागामध्ये केले. कोणकोणते दोन भाग आहेत? पहिला भाग आहे, कोणता भाग आहे पहिला सांगा? अक्षीय सांगाडा. कोणता भाग आहे पहिला?
अक्षीय सांगाडा.
दुसरा जो आहे तो कोणता आहे?
उपांग सांगाडा.
बरोबर आहे. मग आता ह्या अक्षीय सांगाड्यामध्ये आपण पाहिले होतं, अक्षीय सांगाड्याचं परत आपण तीन भागामध्ये त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. पहिला जो भाग आहे तो आहे कवटीचा, दुसरा जो भाग आहे तो म्हणजे छातीचा पिंजरा. बघा, पहिला भाग हा जो कवटीचा जो भाग आहे आपला, तो भाग म्हणजे कोणता आहे? अक्षीय सांगाड्याचा पहिला भाग आहे कवटी. आता छातीचा पिंजरा, हा छातीचा जो पिंजरा आहे तो दुसरा भाग झाला कशाचा? अक्षीय सांगाड्याचा. आणि तिसरा जो भाग आहे तो भाग म्हणजे पाठीचा कणा. छातीच्या पिंजऱ्याच्या पाठीमागच्या साईडला जो पाठीचा कणा आहे, बरोबर. आता या ठिकाणी बघा, अक्षीय सांगाडा तीन भागामध्ये आपण वर्गीकरण केलेलं आहे याचं. यामध्ये कवटी, मग या कवटीमध्ये किती प्रकारची हाडं आहेत? तर बघा, डोक्याची हाडं आणि चेहऱ्याची हाडं. हा आपला हा जो डोका आहे त्या डोक्याची आणि जी चेहऱ्याची जी हाडं आहेत ही या हाडांनी मिळून आपली कवटी त्या ठिकाणी तयार होते. मग या कवटीमध्ये एकूण 22 प्रकारची हाडं आहेत. किती प्रकारची आहेत?
22.
हा, कवटीमध्ये असणारे एकूण हाडांची संख्या 22 आहे. आणि हे 22 हाडे दोन भागामध्ये वर्गीकरण केलेले आहे त्यांचं परत, डोक्याची हाडं आणि चेहऱ्याची हाडं. लक्षात? बघा काय सांगितलंय, तर कवटीमध्ये दोन प्रकारची हाडं आहेत, डोक्याची हाडं आणि चेहऱ्याची हाडं. थोडं पुढे ये. यामध्ये एकूण किती हाडं झाले मग? 22, बरोबर. त्यानंतर दुसरा आहे छातीचा पिंजरा, बरोबर आहे. छातीच्या पिंजऱ्यामध्ये काय सांगितलं मी तुम्हाला? छातीच्या पिंजऱ्यामध्ये बरगड्याच्या 12 जोड्या असतात आणि एक चपटे हाड आहे, बरोबर आहे. हा मधला जो भाग आहे तो चपटा हाड आहे, त्याला आपण काय नाव दिलं होतं? उरोस्थी. काय नाव दिलं होतं? उरोस्थी नाव दिलं होतं. मग बघा, असे एकूण छातीच्या पिंजऱ्यामध्ये किती हाडांची संख्या झाली तर 25. 12 जोड्या बरगड्यांच्या आहेत, 12 दोन्ही 24 आणि एक चपट हाड 25, 24 आणि 1 25. या ठिकाणी छातीच्या पिंजऱ्यामध्ये एकूण 25 हाडे त्या ठिकाणी. लक्षात? तिसरा जो भाग आहे तो म्हणजे आहे पाठीचा कणा. मग या पाठीच्या कणामध्ये कुलपासारखी, कुलूप माहिती आहे आपल्याला, तुम्हाला लॉक माहित आहे का? कुलपासारख्या आकाराची हाडं त्या ठिकाणी आपल्या पाठीच्या मणक्यामध्ये असतात, पाठीच्या कण्यामध्ये असतात. आणि या पाठीच्या कण्यामध्ये प्रत्येक हाडाला नाव दिलं, त्याला म्हणायचं मणका. काय नाव दिलं? मणका. आणि मग या मणक्यांची संख्या किती आहे? 33 मणके आहे. किती संख्या आहे? 33. हे एकावर एक रचलेले असे एकूण 33 हाडं त्या ठिकाणी आहेत, त्यांना आपण मणका असं म्हणतो. आलं लक्षात? बघा या ठिकाणी अक्षीय सांगाडा किती भागामध्ये वर्गीकरण केले सांगा? तीन भागामध्ये. पहिला भाग कोणता आहे? कवटी. दुसरा कोणता आहे? छातीचा पिंजरा. तिसरा कोणता आहे? पाठीचा कणा. आलं लक्षात? हे पूर्णपणे त्या ठिकाणी आपलं शिकलेलं आहे. आता रिव्हिजन मध्ये या ठिकाणी तुम्हाला हा सांगितलेला आहे भाग. यानंतर दुसरा जो भाग आहे तो म्हणजे उपांग सांगाडा. कोणता भाग आहे दुसरा? उपांग सांगाडा. या उपांग सांगाड्यामध्ये हाताची आणि आपल्या पायांची हाडं त्या ठिकाणी समाविष्ट आहे. काय सांगितलं? उपांग सांगाड्यामध्ये हात व पाय यामधील हाडं यांचा समावेश होतो. लक्षात? मग हात व पाय यामधील जे हाडं आहेत हे जे हाडं एकमेकांना त्या ठिकाणी जोडलेली आहेत. बरं, मग त्याला आपण सांधा म्हणतो. बघा दोन किंवा दोन पेक्षा अधिक हाडं एकमेकांना जोडलेले आहेत त्यांना आपण काय म्हणतो? सांधा म्हणतो. बघा दोन किंवा दोन पेक्षा जास्त हाडे एकमेकांना जोडलेली आहेत त्यांना आपण काय म्हणतो? सांधा. मग सांध्याचे परत या ठिकाणी आपण प्रकार त्या ठिकाणी पाहिलं, चल सांधा आणि अचल सांधा. काय सांगितलं? सांध्याचे दोन प्रकार कोणकोणते सांगितलं? चल सांधा आणि दुसरा आहे अचल सांधा. चल सांधा आणि अचल सांधा, बरोबर आहे. मग ह्या चल सांध्याचे, चल म्हणजे त्याची हालचाल होते, बरोबर. चल सांधा म्हणजे काय? ज्याची हालचाल होती अशी जे सांधे आहेत त्यांना आपण काय म्हणतो मग? चल सांधा. आणि अचल सांधा जे आहेत, अचल सांधा म्हणजे त्याची हालचाल होत नाही. ह्याच्यामध्ये कोणतं उदाहरण दिलं होतं तुम्हाला? हा, डोक्याची हाडं. फक्त खालचा जबडा सोडून डोक्यांची हाडं ही अचल सांध्यामध्ये त्या ठिकाणी होतात. आणि मग या ठिकाणी आपण बिजागिरीचा सांधा पाहिलं होतं. बिजागिरीच्या सांध्यामध्ये या सांध्यांची हालचाल जी आहे ती एकाच दिशेने होते म्हणून सांगितलं होतं. आणि त्यांच्यामधला कोन हा किती अंशाचा असतो म्हणला होता? हा, बिजागिरीच्या सांध्यामध्ये 180 अंशाचा कोन होतो. किती? सरळ कोन 180 अंशाचा. यानंतर आपण पुढचा भाग पाहिला होता तो म्हणजे उखळीचा सांधा. खांदा आणि खुबा यामधला जो आहे सांधा त्याला काय म्हणायचं? उखळीचा सांधा. आणि ह्याची हालचाल किती अंशामध्ये होते म्हणून सांगितलं होतं तुम्हाला? 360 अंशामध्ये. बघा असं पूर्णपणे गोल ह्याची ती पूर्णपणे हालचाल होते. लक्षात? यानंतर पुढचा आपला प्रकार पाहिला आपण तो म्हणजे सरकता सांधा. मनगट आणि पायाचा घोटा यामध्ये सरकता सांधा. लक्षात? काही अडचण आहे का? चल सांध्याचे प्रकार एक लक्षात आहे बघांनो. चल सांध्याचे एकूण किती प्रकार सांगितले या ठिकाणी? किती भागामध्ये वर्गीकरण केलं आपण? तीन भागामध्ये. पहिला भाग कोणता आहे? कोणता आहे? बिजागिरीचा सांधा. दुसरा कोणता भाग आहे? उखळीचा सांधा. आणि तिसरा कोणता आहे? सरकता सांधा. एनी अडचण?
आलं लक्षात? तर अशा प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला ही जी मानवी अस्थिसंस्था आहे, मानवी अस्थिसंस्था ही अशा प्रकारे त्या ठिकाणी याचं वर्गीकरण, त्याची विभागणी त्या ठिकाणी आपण केलेली आहे. काही अडचण आहे का तुम्हाला यामध्ये?
नाही.
लक्षात? नो अडचण? बघा, आलं लक्षात? ठीक आहे, नंतर.